कविता पाचंग्रे यांच्या तो स्पर्श या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. आजची कथा कोपरा मनाचा. शीतलच्या मागे सकाळपासून कामाची घाई होती. कारण ती स्वतःच्या नवीन घरात शिफ्ट होणार होती. कोणत्या रूममध्ये काय घ्यायचं आणि कोणता कोपरा कसा सजवायचा याची ती गेले 6 महिने लिस्टच करीत होती. तरीही अजून काहीतरी घ्यायचं बाकीच राहिलंय तिचं हेही वाक्य अलीकडे घरातल्या सगळ्यांसाठी नित्याचंच झालं होतं. तसेच तिच्या या वाक्याचा सगळ्यांना कंटाळाही आला होता. तरीही सॉरी हं म्हणत म्हणत उरलेल्या शॉपिंगसाठी आज तिने पुन्हा मार्केटमध्ये जायचंच ठरवलं. साहजिकच बरोबर कोणीही येणार नव्हतं, कारण या अगोदर तिच्याबरोबर खरेदीसाठी येणाऱ्या घरातल्यांपैकी सगळ्यांचेच नंबर होऊन गेले होते. म्हणूनच ती सकाळपासूनच घरातल्या कामाची धरपेक करत होती. सकाळचे 11:45 वाजले होते. तिने जवळजवळ सगळ्याच कामाचा निपटारा केला होता. मग मोबाईल, पर्स, बॅग घेतच घाईघाई गालाला कल्चर लावत ती घराबाहेर पडली. अंगावरच्या साडीची एका हातानं विनवणी करत मग पायानेच तिने चप्पलला मस्का मारला. गेटबाहेर पडताना गालावरचा कल्चर काढून केसांना कुरवाळायला मात्र ती विसरली नाही. कितीही घाई असली तरी केसांवर शीतलचं भारीच प्रेम. कदाचित ते जगातल्या प्रत्येक स्त्रीचं असतंच आणि असायलाच पाहिजे. कारण स्त्रियांच्या 36 नखऱ्यांपैकी म्हणे निम्मे नखरे तर या केसांचेच असतात. असो. गेटबाहेर पडताच नेहमीप्रमाणे मी मार्केटमध्ये जाते हां, हे कोणालाही माहीत करून घेण्याची इच्छा असो किंवा नसो, पण शीतलने मात्र न चुकता नेहमीप्रमाणे फोन करून सर्वांना सांगितलं. मगच मार्केटमध्ये प्रवेश केला. 3 तास होऊन गेले. बरंच काय काय घेऊन तिच्या हातातल्या पिशव्या चांगल्याच जड झाल्या होत्या. परंतु तरीही तिचं मन मात्र त्या साडी पिनच्या स्टॉलवर अडखळत होतं. म्हणून कशीबशी जागा करत ती स्टॉलपर्यंत पोहोचली. तर अगोदरच त्या स्टॉलवर काही कॉलेजच्या मुली आणि अलीकडच्या बाजूने 4 स्त्रिया बांगड्या घेत होत्या. त्यातल्या एकीने तिची अवघडलेली अवस्था पाहून तिला हातातली पिशवी ठेवण्यासाठी जागा देत म्हणाली, खूप जड आहे का गं? ठेव ठेव इथं ठेव.
हो ना. अहो मी घरी निघालेच होते, पण म्हटलं आलेच आहे तर साडीपिना घेऊन जाव्यात. हो का? अगं खरंच ना, आपण बायकांनी स्वतःसाठी वेळ काढायचा कितीही ठरवलं तरीही वेळ काही निघत नाही. आता हेच बघ ना, आम्हाला पण बांगड्या छान दिसल्या म्हणून वळलो. खरं म्हणजे आम्ही तिघी मैत्रिणी आहोत बरं का, आणि ही या शैलाची सून रुचा आहे. हो का? अगो बाई, छानच की. अशा प्रकारे ईश्वराने दिलेल्या एक्स्ट्रा वरदानाचा पुरेपूर उपयोग करत कळत नकळत शीतलचा त्या बायकांशी परिचय झाला. नंतर ती येण्याअगोदर त्यांचा जो विषय सुरू होता तो विषय त्यातल्या एकीने पुन्हा चालू केला. काय गं जया, काय म्हणत होतीस तू अनिताचं? अगं शैला, परवा कौशल्या आली होती माझ्याकडं. हो का? खरंच? मग काय काय म्हणाली कौशल्या? अगं म्हणे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला जाताना तिच्या सुनेने म्हणजे त्या अनिताने बायकांची ओटी भरण्यासाठी चक्क ज्वारीच नेलेली. काय ज्वारी? अगं काय सांगतेस? बरं मग पुढं? मग पुढं काय, बरं झालं तिथं गेल्यानंतर अगोदर कौशल्यानेच पाहिलं, नाहीतर बायकांचा हा एकच हशा पिकला असता. पण काय हा वेडेपणा, हल्लीच्या मुली तर काय बाई पाहायलाच नको, अगदी वेंधळ्याच. हो की नाही गं गिरिजा? हो ना. आपण बाई मुळीच अशा नव्हतो गं. अगं विचाराचं सोड, आपल्या नखाची तरी सर येईल का म्हणते मी या हल्लीच्या पोरींना. तरीच आजकालच्या मुलींना बाई कशाची म्हणून कशाचीच कमी नाही हो. हो गं, अगदी बरोबर बोललीस बघ. आता विचारा की माझ्याच सुनेला. काय गं रुचा, सांग ना. शैला जयाच्या शब्दाचा हेल धरत मागेच उभी असलेल्या स्वतःच्या सुनेला म्हणाली. मग मात्र दुकानातल्या सगळ्या स्त्रिया मागे वळून शैलाच्या सुनेचा चेहरा पाहू लागल्या. तेव्हा त्या मुलीनं सगळ्यांच्या नजरेचा सामना करत व पापणी झुकवत स्वतःच्या पायाचा अंगठा पाहत मान हलवली. त्या ठिकाणी कोणाला काही कळो किंवा ना कळो, शीतलला मात्र तिच्या झुकल्या पापण्यांत खूप काही कळलं होतं. त्यानंतर स्वतःची खरेदी उरकून ती त्या ठिकाणाहून निघाली खरी, पण रिक्षात बसल्यानंतर विचारात गर्क झाली. खरंच अबोला न बोलता किती काही सांगून जातो नाही? विचार केला तर जुन्या पिढीकडून नवीन पिढीला पूर्ण अनुभवाचे ज्ञान मिळतंय का? कारण प्रौढ होण्याआधी प्रत्येकजण लहानपणी जगताना चुकत चुकतच अल्लडपणे शिकलेला असतो.
परंतु इतरांना मार्गदर्शन करताना मात्र या सगळ्या गोष्टी वगळून तो चांगलं तेवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो. जसं त्या दुकानात त्या सासवा स्वतःचं शहाणपण पाजळत होत्या. खरं तर संसारात कित्येकदा त्याही चुकलेल्या असतात, त्यांच्या यातून नुकसान झालेलं असतं. पण हे मान्य करतील तर त्या सासवा कसल्या? त्यामुळं इथं शीतलला मानसशास्त्राची उणीव नकळत भासली. दुसरं म्हणजे बोलताना सत्य आणि असत्य दोन्हीही आपल्याच शब्दांतून कळत नकळत झळकत असतं व ते समोरच्याच्याही लक्षात येत असतं. तोही त्याच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात त्यानुसारच आपली जागा ठरवत असतो. खरं तर हे समजलं म्हणजेच मानसशास्त्र समजलं. असो. आज विज्ञान प्रगती झपाट्याने होत असल्यामुळं जवळजवळ प्रत्येक गावापर्यंत मुबलक सोयीसुविधा पोहोचल्या आहेत व पोहोचत आहेत. त्यामुळे सर्व कामं कमी कष्टात सहज होऊ लागली आहेत. तसंच मनात निर्माण होणाऱ्या कोणत्याही प्रश्नाचं निरसन सहज होऊ लागलं आहे. मग मी म्हणते, याचाही शिक्का आपण त्या सुनेच्याच मत मारायचा का? मग हा विचार आपण कधी करायचा की आपल्या वेळेला विज्ञान प्रगती इतकी विकसित झाली नव्हती, म्हणून त्यावेळेला परिस्थितीनुसार आपल्या स्वतःला अनुकूल बनवावं लागलं. मग नव्या जुन्याची तुलना करणं आपली विचारसरणी कधी थांबणार? दैवयोगाने आज विज्ञान प्रगती झाली आणि या नव्या पिढीला प्रगतीच्या वाटा निर्माण झाल्या. खरं तर जुन्या पिढीने याचा आनंद साजरा करायला पाहिजे. अशिक्षित असलो तरी आपण एवढं तरी करूच शकतो. रिक्षा थांबली आणि शीतल विचारांच्या गर्दीतून बाहेर आली. या सगळ्या प्रसंगातून आज तिला नवं काहीतरी शिकायला मिळालं होतं. निदान पुढे जाऊन ती तरी अशी चूक मुळीच करणार नाही. सध्या तरी तिच्या मनाच्या कोपऱ्यात तिने ही खूणगाठ पक्की बांधली होती. जशी शैलाच्या सुनेनं तिच्या मनाच्या कोपऱ्यात स्वतःच्या सासूच्या शब्दांतले सत्य लपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. त्या ठिकाणी शीतलने फक्त तो अचूक वेधला होता. परंतु जरी तिने होकाराची मान हलवली असली तरी या वाक्याला आणि बोलणाऱ्या व्यक्तीला योग्य ती किंमत तिनेही तिच्या मनातून दिलीच होती, जी फक्त शीतललाच समजली होती. धन्यवाद.